नमस्कार, स्वागत आहे तुमचं आईच्या स्वयंपाकघरात. मंडळी, आजचा आपला मेनू पारंपरिक नसला तरी खूप लोकप्रिय आहे. घरातील मुलं बाळं असो किंवा मोठे, सगळ्यांनाच हा पदार्थ खूपच आवडतो. अहो, त्याकरता रस्त्यावरती गाडीवर अगदी आवर्जून खाणारे खवय्ये प्रत्येक घरात आहेत आणि त्यांच्याकरताच घरच्या गृहिणींनी हा शिकण्यासारखा पदार्थ म्हणजे सँडविच. आज मी इथे तुम्हाला फेमस मुंबई मसाला स्ट्रीट सँडविच दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा हं, कारण यात मी Sandwich masala, ग्रीन चटणी आणि विदाऊट ग्रिल मशीन सँडविच कसं बनवायचं ते दाखवणार आहे. चला तर मग पाहूया मुंबई मसाला सँडविच. आता आपल्याला Sandwich masala तयार करून घ्यायचा आहे. एका पॅनमध्ये मी जिरं घेतलं आहे, त्यात बडीशेप टाकली आहे, नंतर काळी मिरी टाकलेली आहे, लवंगा टाकते आहे आणि हे चक्रीफूल हे थोडंसं आपण भाजून घेऊया. अगदी जास्त आपल्याला नाही भाजायचं ते, थोडं गरम होई होण्यापुरतं आपण भाजतोय. आणि आता हे गार करून मग आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. हे मिक्सरच्या भांड्यात मी टाकते आहे, त्यामध्ये अनारदाना पावडर टाकलेला आहे, हे आमचूर पावडर टाकते आहे, काळं मीठ टाकलं आहे आणि एक साधं मीठ. हे सगळं एकदम बारीक आपण पावडर वाटून घेणार आहोत. आणि यामध्ये मी सुंठ पावडर मिक्स करते आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून हा आपला Sandwich masala तयार झालेला आहे. आता ग्रीन चटणी बनवूया. त्याच्यासाठी भरपूर असं बाउल भरून कोथिंबीर घेतली आहे, त्यामध्ये मिरच्या टाकल्या, नंतर पंढरपुरी डाळ, कढीपत्ता आणि लसणाच्या पाकळ्या, थोडीसा आपला जो मसाला बनवलेला आहे Sandwich masala तो टाकला आहे आणि मीठ टाकलं. आणि हे ब्रेडचे मी थोडेसे तुकडे यामध्ये टाकते आहे, कारण आपण जेव्हा हे वाटतो तर कोथिंबीरला पाणी सुटतं, त्यामुळे आपण ब्रेड टाकलं की ते एकदम मिळून येतं. यात मी बर्फ टाकून वाटलं आहे बरं का, त्याचं कारण असं आहे की ह्याचा रंग जो आहे ना तो असा हिरवाच राहतो. चटणी आपली तयार झाली आहे. आता आपण एक मिओनीसचं मिश्रण तयार करून घेतो आहे सगळ्या भाज्या टाकून. म्हणजे त्याच्यामध्ये सुरुवातीला मी कोबी टाकलेला आहे, किसलेला कोबी, नंतर मग गाजर, शेजवान चटणी, मिओनीज आणि Sandwich masala हे टाकून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि हे बाजूला ठेवूया. आता आपल्याला थ्री लेयर्ड असं सँडविच बनवायचं आहे. त्यासाठी एक स्लाईस घेतला आहे, त्याला आपण भरपूर असं लोणी लावलेलं आहे. त्यानंतर त्यावरती आपण ही ग्रीन चटणी पसरून घेऊया. त्यावरती मी उकडलेला बटाटा असा किसून घेते आहे. त्यावरती आपण Sandwich masala जो बनवला आहे तो स्प्रिंकल करतो आहे. आता बारीक चिरलेली ढोबळी मिरची, बारीक चिरलेला मग कांदा असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आणखीन एक स्लाईस घेऊन त्याला बटर लावून घेऊया आपण. त्यावर परत चटणी लावून घेऊया.
आणि हा स्लाइस आपण खालच्या स्लाइसच्या वरती ठेवायचा आहे. आता यावरती आपण स्लाइस केलेले टोमॅटोज ठेवतोय. असे व्यवस्थित लावून घेतल्यानंतर आपण जे मेयोनीजचं मिश्रण तयार केलेलं आहे ते आपण ह्यावरती लावून घेऊया. आता यावरती मस्त चीज किसूया, भरपूर असं मस्त चीज किसून मग आहा हा काय चव येईल ह्याला, एकदम भारी. आता आपला तिसरा स्लाइस जो आहे तो घ्यायचा आहे, त्यालाही बटर लावून घ्यायचं आहे. मग परत हिरवी चटणी लावून घ्यायची आहे मस्तपैकी आणि ती अशी उलटी ठेवायची त्याच्यावरती. आता आपण इथे ग्रिल मशीनचा यूज नाही करणार आहोत, मग त्यासाठी आपण काय करणार आहोत, ग्रिलचा तवा जो असतो तो घेणार आहोत. त्यावरती थोडंसं आपण बरट बटर टाकूया आणि हे जे तयार केलेलं सँडविच आहे त्यावर ठेवूया आणि वरनं थोडंसं प्रेशर देऊया, म्हणजे खाली मस्त तो भाजला जाईल. गॅस एकदम आपण बारीकच ठेवलेला आहे. आता पहा कसं झालंय, वाह काय मस्त रंग आलेला आहे. असंच दुसऱ्याही बाजूने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. वाह काय चुरचुरीत झालं आहे सँडविच. आता आपण सर्व करूया. सर्व करताना त्यावरती आपण भरपूर चीज किसणार आहोत. पहा किती छान झालं आहे. तुम्ही करून पहा असं सँडविच आणि कसं झालं ते मला नक्की कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.